सर्वांना, कसे आहात सगळे?
ए पाय तिथं तिथं पाहिजे.
मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज खूप दिवसानंतर तुमचं स्वागत करते, कारण की मध्येच मी कसे व्हिडिओ हे करते. स्वागत खूप दिवस झालं मी तुमचं केलं नाही. तर चला, आजचा मेनू काय आहे? काय मग हिला पीठ लागते, लगेच पीठ लागते.
त्याला पीठ मळायला लागलं, तिला पीठ लागते गडे तायडे. हा ना.
आणि तुम्हाला ना इथं आल्यापासून नुसतं दुखणं चालू झालंय, दाढ दुखायला लागली आणि आता माझं वेगळंच दुखणं चालू झालंय.
दर
ह्यो हात आहे ना, म्हणजे माझा लट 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 कापतोय आणि कसं काय काय माहीत नाही. आणि एकदम नाही का असं हे गळून गेल्यासारखं झालंय, माहीत नाही कशामुळं. दवाखान्यात जावं लागन, कसं काय काय होतंय असं माहीत नाही मला. होय मम्मी, काय लक्षणं असू शकते ती?
अशक्तपणाचे, अशक्तपणाचे लक्षण आहेत आणि काय.
आणि नाही म्हणजे हे बरेच दिवस झाले मला असं जाणवायला लागले. तिकडं जरी होते ना तरी असं नाही का गळून गेलाय माझा हात, थकलाय असं वाटायचं मला.
पूर्ण शरीराची तपासणी केलीच पाहिजे. 6 महिन्याने आपण गाडीला पण सर्व्हिसिंग करतो, ही आपली पण गाडी सर्व्हिसिंग केलीच पाहिजे.
हा हा,
मुली कटाळा करतात.
म्हणजे लय दिवस झाले मला हा त्रास होतोय.
ए धर ना प्रेशर पीठ.
पण कधी होतो, जेव्हा मुलींनी मला लय परेशान केलं ना त्या दिवशी मला लय त्रास होतो भयंकर. तर चला, आता मी बनवलाय चहा. हा चहा टाइम, खरं तर चहा प्यायचा वेळ नाही, पण तरी मम्मी मला लय ओरडती.
दाडाचे पार झाले वाटोळ.
हा, इथे ठेवते, इथे ठेवते मोबाईल, मग आपण निवांत गप्पा मारू.
दाडाच.
हात मोबाईल धरून धरून पण हात असा इथे दुखतो.
हा, त्याने पण दुखत असेल तायडा.
पण नाही, मी शक्यतो डाव्या हातानेच घेते. अगं मम्मी, डाव्या हातानेच घेते.
हा, तू डावखुरीच आहे पहिल्यापासून.
हा, पण उजव्या हाताला काय त्रास झाला पाहिजे. तर आज काय बनवायचंय?
तायडा पहिले टीव्ही बंद कर.
ते बंद करू ना.
लय डोकं उठतंय त्या टीव्हीच्या नादात. नाही तर बारीक आवाज कर.
तुला बघ काय बघायचं. तो आवाज तुमचा.
हा, बारीक आवाज टीव्ही बघ. सारखा कालवा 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 तर रुपाली वरडतच आहे पोरींना. ते चकल्या घे परतून ताई, बटाटे चकल्या पोरींना.
बटाटे चकल्या ना.
हा ना.
दादा नाही आला अजून, दादाची बघतोय वाट. आज दादाला झालाय उशीर. रोज 8ला येतो, आज 8:30 वाजले. सध्या त्याचं हे चाललंय, सीझन चालू आहे त्याचं.
सीझन चालू आहे काम.
सीझन असलाय ना मग त्याला उशीर होतो थोडासा. फोन करतो, फोन करतो.
हम्म? प्रांजल लेखणी एकदम. हा बाबू झालं.
देते. माझ्या प्रांजूला लागलेली भूक आणि तिला बनवायच्या आहेत आज बटाट्याच्या चकल्या. <laughs>
फेवरेट
क्रिशाचं काय चाललंय?
केस आहे ते पण.
तसंच झालंय. मला आता तर खरंच दवाखान्यात जायची वेळ आली. का त्याच्यावर फोन आला की लगेच मला माहिती आहे याच्यावर आला, म्हणून मी खिशात घेऊन येते. हॅलो,
ए वरडू नाही, वरडू झालं बाई सुरू तुमचं.
काय रे? अरे कॅमेरा चालू आहे.
धर, धर. काय पाहिजे तुला पण पाहिजे बाबू. धर, धर, धर. धर, रडू नाही. गुडगल आहे तू. तू तिला नाचाय सोडून रडूच नको, जा जा बरं, जा, जा.
तेलाची पिशवी.
बाहेर होत आहे.
अरे गोड तेल.
धर.
हा हा आण ना. बरं बरं,
प्रिशा
आणतो बोललं बाई.
बरं जा, आल्यावर द्यावं लागेल.
कारण मम्मीनी येताना आणली नाही आणि मी तर घरी इथं आल्यापासून खाली
वरती राहतोय ना मी, खरं सांगते मुलींना, वरती राहतोय ना, एकदा ना खाली जाण्याची जास्त इच्छा होत नाही, पाय दुखते.
तसंच झालं. मी तर आल्यापासून खालीच गेले नाही. मला इथं तिकडं कंटाळा येतो खाली जायचा.
हा ना, पाय दुखी येते, गुडघं दुखीचा त्रास जाणवणार आहे. खूप दिवस झाले वरती, मला तर जास्त दम लागतो. रूम भेटली चांगली भेटली, पण ती वरती भेटली असं झालं.
माणसाला कसं खाली.
आता बरेच दिवस आम्ही खालीच राहत होतो ना, खूप दिवसापूर्वी आम्ही राहायचो वरती बी.
मम्मी तू फुल गॅस करते ना, म्हणून तो भात असा खाली लागतो.
नाही बारीक केलंय ग.
चला आता.
प्रिशा एक जानाबाई ही तुझी बारकी छोटी जानाबाई, जानाबाई मुक्ताबाई.
मम्मी कसं आहे, भाऊचं बरं आहे का?
काय बाई?
रामदेव भाऊ.
हा बरे बरे, पण ते दवाखान्यात बसून अजून पेशंटचं.
त्यांनी मी सकाळी व्हिडिओ पोस्ट केलता ना, तर त्यांना वाटलं तुला दुसरा पण भाऊ आहे का, तर माझा मावस भाऊ आहे आणि तो सध्या हॉस्पिटलमध्ये, मोठ्या मावशीचा मुलगा आहे.
मोठ्या मावशीचा मुलगा.
आणि आमच्या मावशीला वारून आता किती वर्ष झाले ग मम्मी?
हा तिला 5-6 वर्ष झाले गेले, 5-7 वर्ष म्हटलं तरी.
ए पाच नाही, 2011 साली.
मग मग आता 2024 चालू आहे ताई.
मग किती झाले वर्ष?
किती बरे दिवस झाले ना.
मग
बघा ना, दिवस वेळ कोणासाठी तरी थांबतोय का?
2011 साली आपण तर त्यावेळेस तिकडच राहायचो.
बघा मला वाटतं 4-5 वर्ष झाले, पण किती दिवस झाले.
काय त्यावेळेस मी सांगू का कितवीला होते? 10वीला होते.
नाही आम्हाला ना ती मोठी बहीण आहे ना, एकदम आईसारखी होती.
त्याच्यामुळे मम्मीला जावंच लागते.
हा ना, ती होती. मला तर काय आई गेली, वडील गेले, बहीण गेली,
तुला चहा प्यायचा? गरम आहे, हात नको लावू, सरक साईडला.
आपल्याला नाही ना
सरक लांब.
जीवाभावाचं कोण नाही दुःख हे कराय.
मुलगी आहे तर मुली तर दुखू दुखू चालू.
आपण आपल्या स्वतःला स्ट्रॉंग ठेवायचं असतं ताई. आपलं जीवन खरंच म्हणून एक शब्द तुम्हाला लाखातलं सांगते, आपलं जीवन कधी दुसऱ्यावर अवलंबून ठेवायचं नाही. आपलं जीवन दुसऱ्यावर अवलंबून झालं झाले की आपल्या जीवनाचा कचरा झालाच.
बरोबर आहे.
हा,
कसं झालं माझं तसंच झालं.
आपलं जीवन आपण स्ट्रॉंग ठेवायचं, खायचं प्यायचं, मजेत राहायचं. अरे तुम्ही आताच किती 30-30च्या आतल्या मुली इथं तरी हे दुखतं ते दुखतं. आम्ही नाही बरं 50च्या पुढे गेलेल्या महिला आम्ही. आम्हाला तर काही खायला नव्हतं पहिलं, हे नव्हतं. शिळ्या भाकरीचे तुकडे खायचे, त्याच्याबरोबर कांदा खायचा, ती बी शिळी वाळलेली भाकर घ्यायची वटीला आणि फिरू फिरू खायची. किती चांगलं जीवन होतं. सुट्टीच्या दिवसात रानात जायचं, गवरा गोळा करायला जायचं.
नाही ना, आमचं खरंच मला तर
आणि तुम्हाला काय आता उठले का आता हे जाऊन द्या, तुमची पिढी गेली मुली, तुमच्या मुलांची पिढी बघा. तुमच्या मुलांच्या पिढीला काय उठले की तुम्हाला कसं पोरांनी अडवण केलं द्यायचा मोबाईल, तुम्हाला वाटतं लागले नादी. बघा ते मुलं आता आहे का त्यांचं थोडंसं फिरणं नाही, चलणं नाही, लहान मुलांचं खेळणं नाही.
अगं कसं जे खाली राहते ते पोरं खेळते, पण घरात राहणाऱ्या मुंबईचे त्यांना तर सगळ्यांना मोबाईल असते.
हा, अरे पण ते काय होईल त्या मुलांचं? ते आता नको ते जग बघतेत मोबाईल मध्ये मुलं, काय उपयोग आहे का?
ओ
काय उपयोग आहे का ताई?
काय झालं? मी भाजी बनवते तुम्हाला.
पहिले मूल कितीला झोपायचं? लईत लई 7:30 8ला झोपायचं. आताची मुलं इसवतं प्रांजल 12:30 1ला झोपती.
काय काय सखी प्रिशा प्रिशा
प्रिशा प्रिशा.
ले मला तर हे झालं. पहिले मला दवाखान्यात जावं लागलं, मला तर असं वाटायला लागलं जर कारण नाही मला तिथं असल्यापासून त्रास व्हायचा. मी मस्त माहिती दवाखान्यात जाईन जाईन, पण जाणं झालं नाही. काय मम्मी काय सका मम्मी सका. हे बघ तुम्हाला दाखवते. तर चला आता जाऊ दे आता. हे बघा हे कुठं कुठं बेडमध्ये चल होते. चला बाय बाय. आता पोरींना जेव घालते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.